नमस्कार, मी गुरुराज. आपण पाहत आहात न्यूज अनकटचे स्पोर्ट्स अपडेट. ICCने कसोटी फलंदाजांची नवी क्रमवारी जाहीर केली आहे. यात टॉप 10 फलंदाजामध्ये दोन भारतीय खेळाडूंना स्थान मिळालं आहे. यात भारतीय यष्टीरक्षक ऋषभ पंत आणि यशस्वी जयस्वालचा समावेश आहे. ऋषभ पंत 739 गुणांसह 9व्या स्थानावर पोहोचला आहे, तर यशस्वी जयस्वाल 847 गुणांसह चौथ्या स्थानावर आहे. मात्र या क्रमवारीत इंग्लंडचा जो रूट 895 गुणांसह पहिल्या स्थानावर कायम आहे. खो खो वर्ल्ड कपचं पहिलं पर्व 13 जानेवारीपासून इंदिरा गांधी स्टेडियममध्ये सुरू होणार आहे. महिला आणि पुरुष अशा दोन्ही पातळीवर ही स्पर्धा पार पडणार आहे. मात्र या स्पर्धेतून पाकिस्तान बाद झाले असून आता 39 संघच खेळणार आहेत. या स्पर्धेतील पहिला सामना भारत पाकिस्तान यांच्यात होणार होता, पण खो खो फेडरेशनच्या नव्या वेळापत्रकानुसार भारताचा पुरुष संघाचा पहिला सामना आता नेपाळशी होणार आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धा आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. असं असताना न्यूझीलंडचा टीम जाहीर करण्यापूर्वीच टीमला धक्का बसलाय. न्यूझीलंडचा दिग्गज खेळाडू मार्टिन गुप्टिल याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. 2009मध्ये त्याने आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली होती. 15 वर्षांच्या क्रिकेट कारकिर्दीत गुप्टिलने न्यूझीलंडसाठी तिन्ही फॉर्मॅटमध्ये प्रतिनिधित्व केलं असून त्याने अनेक विक्रमांना गवसणीही घातली आहे. चॅम्पियन्स करंडक स्पर्धा पूर्णपणे पाकिस्तानात खेळवण्यासाठी आग्रह धरणारे पाकिस्तान क्रिकेट मंडळ प्रत्यक्षात स्पर्धेच्या तयारीत मागे पडल्याचे चित्र आहे. स्पर्धेसाठी 5 आठवड्यांचा कालावधी शिल्लक असतानाच सर्व मैदानांची तयारी अर्धवट आहे. लाहोर येथील कर्नल गडाफी स्टेडियम, कराचीतील नॅशनल स्टेडियम, रावळपिंडी अशा 3 केंद्रांवर सामने होणार आहेत. मात्र या तीनही मैदानांवर अद्याप नूतनीकरणाचे काम संपलेले नाही. ICCने या तयारीचा आढावा घेतल्यानंतर मैदाने वेळेत पूर्ण होतील याबाबत शंका उपस्थित केली. ऑस्ट्रेलियाच्या संघाने पॅट कमिन्सच्या नेतृत्वात बॉर्डर गावस्कर ट्रॉफी आपल्या घरच्या मैदानावर आपल्याच नावावर केली आहे. आता ऑस्ट्रेलियाला श्रीलंकेच्या घरच्या मैदानावर श्रीलंकेविरुद्ध 2023-25ची जागतिक कसोटी चॅम्पियनशिपची शेवटची मालिका खेळायची आहे. ऑस्ट्रेलियाने या 2 सामन्यांच्या कसोटी मालिकेसाठी संघाची घोषणा केली आहे. ऑस्ट्रेलियाने पॅट कमिन्सला विश्रांती दिली असून त्याच्या जागी स्टीव्ह स्मिथची कर्णधारपदी निवड करण्यात आली. केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली मेजर ध्यानचंद नॅशनल स्टेडियम येथे प्रमुख खेळाडू, प्रशासक आणि प्रशिक्षक यांच्या उपस्थितीत 152वी मिशन ऑलिम्पिक सेलची बैठक काल पार पडली. नव्याने स्थापन झालेल्या MOCच्या सदस्यांचा परिचय आणि ऑलिम्पिकमधील भारताची पदतालिका सुधारण्याच्या दिशेने लॉस एंजलिस 2028साठी नियोजन हा या बैठकीचा मुख्य अजेंडा होता.
त्रिशा जॉली आणि गायत्री गोपीचंद या भारताच्या महिला जोडीने मलेशिया ओपन सुपर बॅडमिंटन स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत धडक दिली आहे. भारताच्या 6व्या मानांकित जोडीने थायलंडच्या ऑर्गिना साथापा आणि सुकिता सुवाचाई या जोडीचा सरळ गेममध्ये पराभव करत आगेकूच केली आहे. त्रिशा गायत्री जोडीने ऑरंचना सुकिता जोडीचा 30 मिनिटांपर्यंत रंगलेल्या लढतीत 21-10, 21-10 असा पराभव करत अंतिम 16मध्ये आपलं स्थान पक्क केलंय. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असलेल्या अहिल्यानगरमध्ये तब्बल 10 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार रंगणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने तसेच अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या सहकार्याने ऐतिहासिक वाडिया पार्क मैदानावर 67व्या वरिष्ठ माती आणि गादी राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा व महाराष्ट्र केसरी किताब स्पर्धा 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान रंगणार आहे. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघास संलग्न असलेले 36 जिल्हे आणि 6 महापालिका असे एकूण 42 संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. वेळ झाली स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.